नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी करंट अफेअर डेली घेऊन येतो. IMP प्रश्न आहे, व्हेरी व्हेरी IMP प्रश्न आहे. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, त्यामुळे आम्हाला मोटिवेशन मिळेल आणि नवीन नवीन प्रश्न घेऊन, चालू घडामोडीचे प्रश्न घेऊन येणार आहोत. प्रश्न बघू, IMP प्रश्न आहे. रेमल चक्रीवादळ हे कोणत्या सागरामध्ये तयार झालेले आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे बंगालचा उपसागर. पुढील प्रश्न बघा, बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेल्या चक्रीवादळाचा रेमल हे नाव कोणत्या देशाने दिलेले आहे? IMP प्रश्न आहे ओमान. पुढील प्रश्न बघा, बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेल्या चक्रीवादळाला ओमान या देशाने रेमल हे नाव दिले असून त्याचा अर्थ काय? त्याचं योग्य उत्तर असणार आहे वाळू. पुढील प्रश्न बघा, बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या रेमल चक्रीवादळाचा फटका कोणत्या राज्याला बसण्याचा अंदाज आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे पश्चिम बंगाल. पुढील प्रश्न बघा, मे 2024मध्ये श्रीलंकेतील भारतीय वंशाच्या तमिळांना 200 वर्षे पूर्ण झाल्याच्या स्मरणास प्रसिद्धी झालेल्या पहिले स्टॅम्प कोणाला मिळाला? त्याचं योग्य उत्तर असणार आहे श्री रविशंकर. कोणत्या भारतीय सार्वजनिक क्षेत्रातील कंपनींना टॅलेंट डेव्हलपमेंट श्रेणीतील जगातील तिसरे सर्वोत्तम EATD best award 2024 देण्यात आलेला आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे NTPC. पुढील प्रश्न बघा, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या या वर्षीचा जीवनगौरव पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे अशोक सराफ आणि रोहिणी हट्टंगडी. पुढील प्रश्न बघा, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद सर्वोत्कृष्ट लेखक पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे श्याम आसरकर.
पुढील प्रश्न बघा, नुकतीच कोणत्या शहरामध्ये पहिली फ्लाइंग कार लॉन्च करण्यात आली? योग्य उत्तर असणार आहे टोकियो. पुढील प्रश्न बघा, कोणत्या तीन देशांनी पॅलेस्टाईनला 28 मे 2024 पासून स्वतंत्र देश म्हणून मान्यता देण्याची घोषणा केलेली आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे कोणकोणते देश आहे? नॉर्वे, स्पेन आणि आयर्लंड. पुढील प्रश्न बघा, वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाच्या मते भारत गंगा नदीतील डॉल्फिनची सर्वाधिक लोकसंख्या कोणत्या राज्यात आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे उत्तर प्रदेश. 2000पेक्षा जास्त नदीत डॉल्फिन आहे. पुढील प्रश्न बघा, 2023-24 आर्थिक वर्षात रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया भारत सरकारला किती लाभांश देईल? त्याचे योग्य उत्तर असणार आहे 2.11 लाख कोटी रुपये.